नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शेतकरी कामगार पक्ष शाखा अकोला जिल्ह्याच्या वतीने अकोला लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांची आज प्रत्यक्ष भेट घेऊन डॉक्टर अभयदादा पाटील यांना निवडून आणण्याचा संकल्प केला. यावेळी प्रदीपभाई देशमुख, दिनेश काठोळे, विजय मोडक, संजय चिंचोळकर, विजय गावंडे, नामदेव काळे, प्रवीण कराळे, सुनील पाटील मोडक, अरुणराव सनगाळे, राजेंद्र काळणी, शालिग्राम साखरकार, दादासाहेब वाकोडे, मुजमिल पांडे, संजय चिंचोलकरसह शेतकरी कामगार पक्ष शाखा अकोला जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही शेतकरी कामगार पक्ष अकोला जिल्हा शाखेच्या वतीने आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभयजी पाटील यांना आमची काल बैठक होऊन आमचा पूर्ण पाठिंबा म्हटल्यापेक्षा आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्षच आहोत, त्यामुळे आम्ही पूर्ण आमच्या जे काही आमच्या जिल्ह्यामध्ये ताकद असेल त्या ताकदीने सर्व कार्यकर्ते आमचे डॉक्टर अभयजी पाटील यांच्या <clears throat> विजयासाठी सर्व काही तोपरी सहकार्य करणार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येतील याची आम्हाला पूर्ण खात्री.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.